श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने आपल्याला ही संकष्ट चतुर्थी सतरा जानेवारीला म्हणजेच उद्या साजरी करायची आहे. या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांची असेल. आता याच दिवशी भगवान श्री गणेशांनी माता पार्वतीला वरदान दिले होते की जी पण महिला या पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत उपवास करेल त्या महिलेच्या मुलाला आयु आरोग्य लाभेल, त्या मुलाला दीर्घायुष्य लाभेल, त्यांच्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. बाप्पाला आपण विघ्नहर्ता देखील म्हणत असतो, कारण की बाप्पा आपल्या भक्तांवरती येणारं सर्व विघ्न, संकटे, अडचणी, अडथळे हे दूर करत असतात. तसेच बाप्पाला बुद्धीचा व विद्येचा देवता देखील म्हणतात. त्यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील आपण बाप्पाची पूजा, सेवा, उपासना नक्कीच करू शकतो. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलांना नोकरी मिळत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांमागे आजारपण असतं किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. कधी कधी मुलं घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात. तसेच पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला हा फरक दिसून येत असतो. मग मुलांमध्ये असणाऱ्या या सर्व काही समस्या दूर होण्यासाठी तसेच त्यांची अभ्यासामध्ये प्रगती, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ आपल्याला मिळते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर आपण आपल्या घराची शुद्धी करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की आपण भरपूर वेळा आपल्या घरामध्ये मांसाहार देखील करत असतो किंवा आपल्या घरामध्ये अनेक व्यक्ती येत असतात, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या दिवशी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र नसेल तर पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. तसेच उंबरठ्यावरती दरवाजाच्या बाहेर देखील असं पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते, घरातील नकारात्मकता ही निघून जात असते. आता यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांजवळ आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता, पण या दिवशी चौमुखी दिवा प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला जर कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तो चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे चारही दिशेने आपल्या घरामध्ये जी काही संकटं येत असतात तर ती दूर होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण घरामध्ये अगदी मोहरीच्या तेलाचा दिवा चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. या दिव्याखाली आपण आसन द्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं आणि त्यानंतर आपल्याला काही उपाय करायचे आहे. सर्वात प्रथम आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. आता गणेशांना आपण अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. आता अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना देखील मिळत असतो व मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीत देखील त्यांना यश मिळत असतं. त्यानंतर आपल्याला बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल, मोदक असेल तर या सर्व वस्तू आपण अर्पण कराव्या. आता आपण एकवीस दुर्वा घ्यायची आहे किंवा एकवीस दुर्वा जर मिळाल्या नाही तर एक दुर्वा घेतली तरी पण चालेल. ती थोडीशी हळदीमध्ये बुडवून घ्यायची आहे आणि आपण आपल्या मुलांच्या हातून ही दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. मुलांनी दुर्वा हातामध्ये घ्यायची आहे आणि गणपती अथर्वशीचे एक वेळा पठण करायचे आहे. पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता गणपती अथर्वशीष मुलांनी म्हटल्यानंतर ही दुर्वा आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला सांगत बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल व मुलांवरती येणाऱ्या सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होतील. तर आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि आपण जो काही उपाय करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही, कारण की आपल्याला प्रत्येक व्यक्ती चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल, आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. त्यामुळे आपण कुणालाही न सांगता गुपचूप हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. आपण हळदी कुंकू एकत्र करायचं आहे, त्यामध्ये थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आपण मातीची पंती घ्यायची आहे. आता ही मातीची पंती कुठेही तुटलेली फुटलेली नसावी किंवा काळवंडलेली पंती असेल तर अशी पंती देखील घ्यायची नाही. अगदी वापरलेली पंती देखील घेऊ शकता, फक्त ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
त्यानंतर या पंतीमध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल जर घरामध्ये नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता. आता यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर करत असते असे म्हणतात. पिवळी मोहरी या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि एक भीमसेनी कापूर देखील या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला पाच काळे मिरे घ्यायचे आहे आणि आपण हे पाच काळे मिरे त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. असा दिवा आपण या दिवशी जरूर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे व गणेश स्तोत्र आपण एक वेळा पठण करायचं आहे. आता या सेवा करण्यासाठी तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण या सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण की जेव्हा विशिष्ट तिथी असते तेव्हा आपण जे काही सेवा करू त्या सेवेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. यानंतर परत आपली इच्छा आपण बाप्पाच्या कानामध्ये सांगायची आहे. तर आपला डावा हात आपण आपल्या छातीवरती लावायचा आहे, उजवा हात आपण बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. कारण की ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश हे कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणावे आणि त्यानंतर आपण कोणतीही इच्छा सांगू तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तुम्हाला जर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन हा उपाय करावा, कारण की मंदिरामध्ये जेवढी पूजा सेवा होते तेवढी पूजा सेवा आपल्याकडून घरी होत नाही. आपण जर मंदिरामध्ये हा उपाय केला तर आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट हा बघायला मिळतो. आता हा जो दिवा प्रज्वलित केला होता हा दिवा कंटिन्यू पुढे जर एकवीस दिवस प्रज्वलित केला तर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते असे म्हणतात. मग रोज आपण फक्त काळे मिरे बदलायचे आहे, तो दिवा तसाच राहून द्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.